कुणाकुणाच्या घरात माता काळूबाईचं देवारा आहे, आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी. डोक्यावरती मांढरच्या काळूबाईला घेऊन जाणं व त्याचसोबत माता जगदंबेप्रती असीम भक्ती असणं आणि घरात एक छोटस एक प्रिय असं भव्य दिव्य स्थान माता भवानीचं, माता काळूबाईचं स्वरूप स्थापित करणं, अशा किती भक्तांच्या घरी आहे, आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी. गुरुदीक्षा घेतल्यानंतर आई काळूबाईला आपण घरात स्थापित करतो. चांदीचा मुखवटा, पितळाचा मुखवटा व कोणत्याही प्रकारचे मुखवटे जे असतात ते आपण घरात बसवतो. परंतु एक गोष्ट माहिती आहे का मित्रांनो तुम्हाला, वर्षातनं एकदा पौष पौर्णिमेच्या वेळेस मांढरगडावरती काळूबाईची मूर्ती जर घरात उभी केलेली असेल तर भेटीला अवश्य जावंच लागतं. जर पौष पौर्णिमेला तुम्हाला सुतक असेल, अडी अडचण असेल तर आई काळूबाईला पौष महिन्यात कधीही तुम्हाला भेटीला न्यावंच लागतं. त्यांनी काय होतं, आई काळूबाईला 52 चेड्याची मालकीण म्हणलं गेलेलं आहे. यक्ष, योगिनी, डाकिनी, शंकिनी सर्व माता काळूबाईच्या अधिपती अधीन आहेत. या मांढरगडावरती एक विशिष्ट स्थान काळूबाईचं आहे. या काळूबाईच्या ज्या मूळ मूर्तीचं स्थान आहे तिथं आई जगदंबेला डोंगरावरती नेल्यानंतर त्या साधकाची साधना पूर्ण होते व देवीच्या डोक्यावर घेऊन जाण्याने त्याचा एक तप देखील पूर्ण होतो. जसं सौंदत्तीच्या यल्लामा देवीचं जग नेलं जातं तसं या काळूबाईची अतिशय जुनी अशी परंपरा आहे. म्हणून ज्या ज्या भाविकांच्या घरी आई काळूबाईची प्रतिमा उभी आहे त्यांनी पौष पौर्णिमेला डोक्यावरती माता भगवतीच्या मंदिराच्या प्रदक्षिणाला जाणं आवश्यक असतं. अहिल्यानगर काळा माता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं हाच मी तुम्हाला संदेश देईल की सर्वांनी माता भगवतीची भक्ती श्रद्धा आपली मनापासून करावी. ओम काली जय भवानी.